तुम्हाला माहिती आहे का आमच्या इकडे फिशला मासोळी म्हणतात. चला मग तुम्हाला आमच्या इकडे मालवणी पद्धतीने बनवली जाते तशी मासोळी बनवूया. सर्वप्रथम आपण वाटण तयार करू. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, कोथिंबीर, खोबर कीस, डाळ वाटून घेऊ. इथे मी कतला मासोळी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. हळद, लाल तिखट, काश्मीरी लाल मिर्च, मीठ आणि माऊली यांचा स्पेशल मालवणी मसाला घातला आहे. तुम्हाला हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर वरील नंबरवर कॉल करा. हा मसाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये फ्री होम डिलिव्हरी मिळून जाईल. तेल घालू. तेल तापलं की त्यामध्ये वाटलेल्या लसूण अद्रकीची पेस्ट आणि वाटण घालून भाजून घेऊ. मासोळी घालून व्यवस्थित मिक्स करू आणि पाणी घालू. मासोळी शिजायला फार कमी वेळ लागतो. बघा, मस्त अशी मालवणी पद्धतीने बनवलेली मासोळी तयार आहे. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.